आपल्या जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ.
सुरुवातीला मंचुरियनचा स्टॉल चालू करून त्याच प्रवासात एका नातलगाने दिलेला सल्ला ठरला आयुष्यातील मोठा टर्निंग पॉईंट. जशी म्हण आहे ना की सल्ला घेतला तर रस्ता सापडतो, तसंच काहीसं यांच्यासोबत झालंय, ज्यांचं नाव आहे सोनाली राजेश रेवणे, ज्यांनी आपल्या निसर्ग मोटारसारख्या छोट्याशा रोपट्याला महाडसारख्या निसर्गरम्य ठिकाणी एक मजबूत झाड बनवलंय. चला तर मग मंडळी, जाणून घेऊया सोनाली राजेश रेवणे यांच्या निसर्ग मोटारच्या जिद्दीची कहाणी. तर नमस्कार मंडळी, मी अथर्व तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो महामनी सोशलच्या गणित काय या सिरीजमध्ये. चला आपण जाणून घेऊ. गणित काय या सिरीजमध्ये तुम्ही अनेक व्यवसायांचे गणित तर बघितलेच असाल, तर आज आपण निसर्ग मोटर्सचे व्यवसायाचे गणित समजून घेणार आहोत. तर मॅडम, तुमची ओळख तर आपण पहिलेच करून दिले, आता तुमची एकंदरीत छोटीशी ओळख, तुमची आवड आणि तुमचं क्वालिफिकेशन जुजबीमध्ये समजून द्या.
माझं नाव सोनाली राजेश रेवणे. माझं ॲक्च्युली शिक्षण 10th झालेलं आहे आणि माझी आवड म्हणजे आता माझं निसर्ग मोटर्स म्हणजे माझं शोरूम चालवायचं, हे माझी खूप मोठी आवड आहे आणि त्याला खूप वाढवायचं.
मॅडम, तुम्हाला शोरूम खोलण्याची आयडिया कशी आली?
त्याच्यातून आयडिया वगैरे काही नव्हती. म्हणजे भावानी मला सजेशन दिलं की तुला जर बिझनेस करायचा असेल तर चांगलं काहीतरी विचार कर. म्हणजे आता ऑलरेडी तू मंचुरियनचं वगैरे करतेस त्याच्यातून ठीक आहे, पण अजून तुला अजून काहीतरी तुला खूप गोष्टीत आवड आहे बिझनेस करण्यासाठी, तर तू असा मी बिझनेस देतो की टू व्हीलरमध्ये तू बघ म्हणजे काय बिझनेस करता येईल का व्यवस्थित, ते पाहिजे जी ओळख निर्माण किंवा काय असेल, तुला सपोर्टिंग financial लागेल तर त्याची हेल्प मी करेन म्हणून.
तुम्हाला शोरूम खोलण्यासाठी भांडवल तुम्ही कसं जमा केलं?
हां, आम्हाला स्टार्टिंग ॲक्च्युली 10 लाख्स वगैरे लागणार होते. तर माझ्याकडे तर आम्ही दागदागिने वगैरे म्हणजे होतं नॉर्मली जे काही एक 2-3 लाख रुपये आणि माझ्या भावानी एक 3-4 लाखाची हेल्प केली मला. अशा आम्ही तरी 6-7 लाख रुपये आम्ही शोरूम ओपन करण्यासाठी केलं.
सुरुवातीला शोरूम सुरू करताना तुमच्यासमोर चॅलेंजेस कोणते होते, म्हणजे प्रॉब्लेम्स तुम्ही काय फेस केले?
हां. ज्यावेळी आम्ही शोरूम चालू केलं ना, त्यावेळी 1-2 गाड्या डिलिव्हरी दिल्यानंतर असं फील झालं, चांगलं फील झालं की आपण काहीतरी मोठं काहीतरी करतोय नाही का. मंचुरियन विकणं आणि एक टू व्हीलर कोणाला तरी आपण मोठ्या किमतीची विकत देणं, हे खूप एक्सपिरियन्स वेगळं होतं. पण असे खूप प्रॉब्लेम्स आले काही दिवसांनी की गाड्यांमध्ये प्रॉब्लेम्स अजूनही येतात, पण त्याला फेस जातो. त्यावेळी त्याचा एक्सपिरियन्स काहीच नव्हतं. एक म्हणजे कस्टमर होते आमचे, हे छोटासा आवाज येत होता इंजिनमधून. तर आम्ही महिन्यानंतर त्या आवाज एवढा होता म्हणजे इंजिन नॉर्मली होता, पण कस्टमरनी एवढे वादविवाद केलेत की अक्षरशः त्याला आम्ही रिटर्न म्हणजे डायरेक्ट कॅन्सल केली की आम्हाला नाही त्यातून, कारण की कंपनीसुद्धा रिटर्न घेऊ शकली नव्हती, रजिस्ट्रेशन झालं होतं. म्हणून मग आम्ही ती गाडी त्याला नाही म्हटलं, आम्ही तुमचं पेमेंट रिटर्न देतो.
मग ते पेमेंट आम्ही त्याला रिटर्न दिलं. त्यावेळी एवढा त्रास झाला, की असं वाटलं म्हणजे नाही का आम्ही शोरूम का चालू करतोय? का चालू केलंय निसर्ग मोटर? टू व्हीलर आता खूप काही गोष्टीमध्ये आनंद होत होता आणि ती गोष्ट घडल्यानंतर थोडंसं मनाला खटकलं होतं. पण त्यातून आम्हाला काहीतरी शिकायला मिळालं, की त्यातून कस्टमरला कसं हँडल करायचं आणि ते प्रॉब्लेम कसं सॉल्व्ह करायचा. त्यावेळी कार्बन असायचं, आता सेन्सर येतात.
सेन्सर.
त्यामुळे हा प्रॉब्लेम येतो हे आम्हाला आता मनाला पटत चाललंय. त्यामुळे त्यावेळी तो त्रास झाला, पण आता नाही, ओके. त्यातून आम्ही आता पूर्ण सेट झालोय.
तर मॅडम, तुम्ही जसं तुमची पहिली बाईक सेल केली, तर ती मुवमेंट तुमच्यासाठी कशी होती?
हां. खूप आनंदाची होती. म्हणजे ती गाडी आम्ही सेल करतो याच्यात खूप आनंद झाला होता, की आज पहिल्यांदाच आपण एक गाडी सेल केलं. असं.
म्हणजे तुम्ही मंचुरियनच्या गाडीवर मंचुरियन सेल करणार आणि
करून सेल करणार तो वेगळा अनुभव, एक वेगळा म्हणजे म्हटलात तर गाडी सेल करणं म्हणजे शोरूम आणि मंचुरियनचा हे बघण्याच्या दृष्टिकोन जसा वेगळा अनुभव असतो, तसंच ते आनंद होता, की एक मंचुरियन विकता-विकता मी एक गाडी सेल करते. असा एक वेगळा आनंद झाला, की मी आज मंचुरियन विकता-विकता मी गाडी सेल करायला लागले म्हणजे खूपच वेगळं होतं. प्राउड फील झालं त्याच्यासाठी. हां.
आता व्यवसाय सुरू करताना तुम्हाला कौटुंबिक आणि सामाजिकदृष्ट्या कसं प्रोत्साहन मिळालं?
व्यवसाय सुरू करताना मला प्रत्येकाचं म्हणजे सपोर्ट मिळालं नाही आणि त्यांच्याकडून मला पाठिंबाही होता, की तू हे कर आणि तू करू शकतेस. असा पाठिंबा होता प्रत्येकाकडून. नाही असं नाही. आणि ज्यावेळी आम्ही शोरूम चालू केलं तेव्हा कस्टमरचंही आम्हाला प्रोत्साहन मिळालं, की मॅडमची सर्व्हिस चांगली आहे. ते आमच्यासाठी एवढं करतात म्हणजे शांततेपणे बोलून, की असं नाही. आणि काही आहेत, काही थोडासा नॉर्मली 90% तरी आम्हाला प्रोत्साहन चांगला मिळाला प्रत्येकाचा. नाही असं नाही. 10% थोडासा डगमगला बस.
मिळालं.
हां.
बस सामाजिकदृष्ट्या आणि कौटुंबिक तुम्हाला काय काय ड्रॉबॅक्स मिळाले?
हे आहे ना सगळं मी स्वतःनी खूप हेल्प हे केलंय. जसं कोणी मला सांगेल आणि ते मी ऐकेल आणि करेल असं मला जे डोक्यामध्ये माइंडली शांततेपणे जेवढं करता येईल तेवढं मी केलंय, की कोणी त्यांनीच तू कौटुंबिक असो किंवा सामाजिक असो, त्यांनी मला असं कोणी कोणताही प्रोत्साहन नाही दिलंय. मी स्वतःहून प्रयत्न केलं, की चांगलं कसं घडवता येईल, चांगलं कसं करता येईल, त्याच्यासाठी खूप प्रयत्न केलं.
आता तुम्हाला प्रॉफिट आणि लॉस शोरूममध्ये सेल करताना होत असेल, मग तुम्ही तो मॅनेज कसा करता?
हां. ॲक्चुअली ज्यावेळी आमचं ते सीझन कंटिन्यू पेमेंट असतं, ओके, त्याच्यातून ज्यावेळी डीलरचे पेमेंट जातात आमचे सगळे, मला आता पेमेंट आलेले आहे. डीलरचे पेमेंट जेवढ्या गाड्या आम्ही करतो, जेवढ्या गाड्या माझ्याकडे येतात, माझ्याकडे एक्झाम्पल आज एक गाडी आली किंवा आता माझ्याकडे आहेत गाड्या त्या credit वर आहे, पण ज्या गाड्या credit वर नाही आहेत किंवा आता त्यांना आता माझं पेमेंट सेल झालं आहे आणि मग त्याला मला आता पेमेंट करायचं आहे, असं असतं. म्हणजे आता मला शक्यतो बहुतेक गाड्या माझ्या credit वर आहेत, पण ती गाडी आलेली आहे माझ्याकडे आणि त्यांना पेमेंट करायचं. मग समथिंग 1 लाखाचं पेमेंट मला करायचं आहे आणि 3000 माझ्याकडे उरलेले आहेत, तर ते मी त्याच्यामध्ये कुठेतरी गुंतवलेलं आहे. आणि त्याच्यामधून जसंच मग स्टेप बाय स्टेप की जे आलेलं आहे त्याच्यातून जे डीलरचे पेमेंट देऊन मग आम्ही ते पासिंगसाठी वगैरे सगळं रजिस्ट्रेशन करून टोटली जी नफा त्याच्यातून जो काही 2-2,500 हजार रुपये उरलेला आहे, त्याच्यामधून काहीतरी मी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. पण शक्यतो मी गाडींमध्येच पुढे वाढवलेलं आहे. कारण की जिथे माझी 4 लाखाची प्रॉफिट होतं, तिथे आता मी एक 50-60 लाख रुपये गुंतवलेले आहे.
गुंतवणूक.
असं.
मग तुम्हाला बेसिकली एका गाडीवर पर्सेंटेज वाईज किती प्रॉफिट असतो?
कधी आहे ना 1000 सुद्धा मिळतात, कधी 5000 सुद्धा मिळतात, कधी 8,000 सुद्धा मिळतात. असं असतं.
फ्लक्च्युएट होत राहतं.
हां, होत राहतं. कस्टमर आलेले आहेत. आता एखादा मला बेनिफिट नाही, पण तो रिटर्न जाऊ नये माझ्याकडून. मला 1000 सुद्धा त्याच्यामध्ये बेनिफिट आहे. तो दुसरीकडे जाणार ते 1000 सुद्धा माझ्यासाठी इम्पोर्टंट आहे. म्हणजे एका कस्टमर 10 कस्टमर गेले तर ते ₹10,000 माझे लॉस होतो. मग त्याच्यामागे मला 1000 सुद्धा मिळतात. मग तो विचार करतो.
आता हा बिझनेस रन करताना तुम्हाला कधी लोनची रिस्क घ्यावी लागली का?
नाही. का नाही ते पण सांगते.
हां.
कारण की ॲक्चुअली ज्यावेळी मी स्टेप बाय स्टेप म्हणजे जे 5 लाख्स मी गुंतवले होते, तर थोडे-थोडे ते एका-एका गाडीमध्ये जसं मला जसं बेनिफिट मिळालं प्रत्येक गाडीमागे, ते मी सेव्हिंग केले. म्हटलं तर 10 इयर्समध्ये माझी गोल्ड किंवा असे बँक वगैरे असे जे जमा केले, ते ज्यावेळी मला गरज लागते त्यावेळी मी ते कर्ज करून म्हणजे गहाण ठेवून मग मी त्यावेळी सीझनला गरज लागते त्यावेळी ते मी ठेवून मग इन्व्हेस्टमेंट घेते. म्हणजे 30-40 लाख रुपये डीलरला जमा करते. त्यावेळी मला त्या गाड्यांचे मिळतात. नाहीतर एरवीही गाड्या मला credit वर असतात. म्हणजे डीलरला जसं माझी गाडी सेल झाली तसं पेमेंट करायचं.
हो.
असं. मग ज्या credit वर नाहीत आणि मला इमिजिएटली पेमेंट करायचे आहेत, मला त्याच्यामध्ये बेनिफिट मिळणार आहे, तर जे मी आज 10 वर्षात थोडं-थोडं बेनिफिट करून जे मी गुंतवलेलं आहे, जे माझे गोल्ड वगैरे ठेवून, त्या गोल्ड वगैरे ठेवून मला जी 30-40 लाख रुपयाची रक्कम मिळते, ते मी त्यावेळेला इन्व्हेस्ट करते.
इन्व्हेस्ट करता.
हां.
ओके. मग आता बिझनेसमध्ये जो काही कॅश फ्लो होतो, तो तुम्ही कसा मेंटेन करता?
जी कॅश येते ना आपल्याकडे, जो डीलरला जाईल आणि बाकीचा मी बँक डिपॉझिट करते.
डिपॉझिट.
आणि जी म्हणजे प्रत्येक गाडीमागे दर महिन्याला सेल होतं, असं 50-50 वगैरे सेल होतो. म्हणजे जे काही माझं इन्कम 1.5-2 लाखाचं असेल, तो माझा जमा राहतो.
ओके.
हां, त्यातून माझं घर खर्च, मुलांचं शिक्षण जे काही असेल थोडंसं मेंटेन वगैरे ते ठेवून जे रक्कम राहते त्याच्यामध्ये मी कॅश फ्लो म्हणजे पुढून एक-एक गाडी गुंतवणूक करायची असेल किंवा वाढवायचं असेल, तर मग ते वाढीव.
आता निसर्ग मोटर्सच्या वाढीसाठी तुम्ही कोणत्या financial स्ट्रॅटजीज वापरतात?
म्हणजे जे माझे रोजचं पेमेंट येतं गाड्यांमधून, जे काही असेल, कॅश काय असेल, ते मी प्रत्येक गाडीमध्ये वाढीव करते. म्हणजे म्हणाल तर आता मला जे इन्व्हेस्टमेंट येतं, जे काही पेमेंट बचाव असेल, ते त्याच्यामध्ये अल्टरनेट एक वाढीव होतं. म्हणजे बिझनेसमध्येच तो वाढ करतो.
म्हणजे तुम्ही जो काही अमाउंट आहे ती बिझनेसमध्ये
ग्रोथ करतो. हां, ती मध्येच रोल करते.
महिला उद्योजक म्हणून तुम्हाला व्यवसाय चालवताना लेसन काय मिळाला?
मी मंचुरियन बनवता बनवता आज मी टू व्हीलर विकायला लागले. आणि मी टू व्हीलरचा बिझनेस सेट करेल किंवा पुढे चालवेल ह्याची मला शाश्वती स्वतःला नव्हती, की मी खरंच ते करू शकते का? कारण की ज्यावेळी मी केलं ना, त्यावेळी मला खूप त्रास व्हायचा, की मी बरं झालं मी मंचुरियन विकत होते. बरोबर ना? मंचुरियन विकत होते असं मला वाटलं. पण नंतर ज्यावेळी मला त्याचा खूप एक्सपिरियन्स यायला, पहिलं त्रास होत होता खूप, म्हणजे कस्टमरचा त्रास, अरेरावी, ओरड ह्या गोष्टीचा त्रास होत होता. पण नंतर मी ज्यावेळी सेट झालं, की नाही ह्याच्यामध्ये आपल्याला प्रॉफिट आहे आणि मंचुरियनच्या दुकानात बघण्याचे दृष्टिकोन आणि लोकांना शोरूममध्ये बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा झाला. आणि मी एक आज सगळे म्हणजे एक तो बिझनेस सांभाळू शकले, की मलाही माहीत नव्हतं, की मी ते बिझनेस करेल म्हणून. मला स्वतःलाच माझा गर्व वाटलं, की मी खरंच ते हँडल केलं. आणि मंचुरियन करता-करता आज मी शोरूम हँडल केलं. असं केलं, की मी त्याच्यातून झिरोपासून मी शून्यापासून ते उभं केलंय. खूप मोठं केलं. त्याचा मला अभिमान वाटतो स्वतःला. हे आणि सगळे बोलतात, की जी एक मर्द म्हणजे व्यक्ती पुरुष करू शकत नाही, लेडीज कोणतीही करू शकत नाही. आज ती लेडीजनी आज एवढं बिझनेस उभं केलं, की आज आम्ही 10 वर्ष बघतोय, की ती लेडीज एवढा बिझनेस जो छोटासा होता, तो आज माझा PG सिटीमध्ये आमचं छोटंसं शोरूम होतं, तिथे आज मी मोठं केलंय. म्हणजे सगळ्यांना असं माझा गर्व वाटतो. ह्याच्यात मला खूप स्वतःचा अभिमान वाटतोय.
म्हणजे एकंदरीत
हे खूप चांगलं माझ्यासाठी मोटिवेशन आहे.
मोटिवेशन आहे.
हां.
म्हणजे एकंदरीत जर तुम्ही ते करू शकता तर
सगळ्याच करू शकतात. म्हणजे आपण मनात आणलं ना, तर सगळं काही करू शकतो. लेडीजसुद्धा आणि जेंट्ससुद्धा. पण ते फक्त आपण मनाने हँडल केलं पाहिजे. मी मंचुरियन विकते तर मी तेच विकू शकते असं नाही. तुम्ही मनात घेतलत ना, की मी ते करू शकते, तर खरंच तुम्ही करू शकता.
मग आता हा तुमचा जो शोरूम आहे ते रेंटवर आहे की तुम्ही स्वतः ओन करता?
नाही, नाही. रेंटवर आहे.
रेंटवर आहे.
हां.
ओके. मग आता एखाद्या दिवशी समजा जर तुमची गाडी सेल नाही झाली किंवा एखाद्या महिन्यात तुमचा जर सेल तेवढा झाला नाही, तर तुम्ही काय स्ट्रॅटेजी वापरता?
हां. ॲक्चुअली एखाद्या महिन्यात आता आमचं मे, जून, जुलै एवढा शांत असतो, की आमच्या इथे 10-15 डिलिव्हरी देणं पण कठीण होतं. त्याच्यासाठी मग मी काहीतरी ॲडव्हर्टाइज नवीन काहीतरी करायचं. त्याच्यासाठी ॲडव्हर्टाइज करते. स्वतः आपण मी जाऊन मुलांना घेऊन, की बाबा चला आपण बॅनर, मग जागोजागी बॅनर लावून आम्ही ते करतो. मग नवीन काहीतरी ॲडव्हर्टाइज दिली की कस्टमर ऑटोमॅटिकली चालू होतात. मग त्यामुळे ते चालू झाल्यानंतर माझा बिझनेस लगेच वाढतो, की नाही आत्ताही आपण ॲडव्हर्टाइज आहे तर काहीतरी करावं. जर काहीच ॲडव्हर्टाइज केली नाही तर ते बिझनेस शांत होतं, ठप होतं, थांबतं. त्यामुळे टेन्शन येतो, की बाबा एवढं आपल्याला मेंटेनन्स द्यायचं, ते कसं करायचं? मग त्याच्यामुळे मी लगेच ॲडव्हर्टाइज करते, की बस शांत बसून राहत नाही, की आता हे काम संपलंय तर शांत बसून राहायचं ऑटोमॅटिकली, असं काहीच होत नाही. दरवेळी मला अनुभव झालेला आहे, की ज्यावेळी बिझनेस शांत होतं, त्यावेळी काही ना काहीतरी मला ॲडव्हर्टाइज केलेलीच करायलाच पाहिजे. तरच ते कस्टमर इमिजिएटली चालू होतात आणि त्याचा बेनिफिट चालू होतो लगेच असं.
निसर्ग मोटर्सची नवीन फ्रँचायझी उघडण्याचा विचार आहे?
ॲक्चुअली अजून काही विचार नाही, पण हाच माझा जो बिझनेस आहे, जसं मी छोट्यापासून अजूनपर्यंत ह्या लेव्हलला आले, ते अजून मला खूप वाढीव करायचं आहे, की जेवढा प्रयत्न करता येईल अजून काहीतरी वेगळं ते करेल.
ओके. म्हणजे मॅडम, आता टू व्हीलरच्या शोरूममध्ये कस्टमरचा ट्रस्ट कसा ॲक्वायर करायचा?
ॲक्चुअली आहे ना, रोजचे कस्टमर वेगवेगळ्या प्रकारचे असतात. काही शांत असतात, काही खूप ॲक्टिव्ह किंवा हुशार असतात, चिडखोरी म्हणलात तर. तर त्यामुळे आपल्या जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ असं ठेवून आम्हाला प्रत्येक गोष्टीचं त्यांना ॲन्सर द्यावं लागतं.
माझी अरेरावी किंवा मी मोठी आहे किंवा तो कस्टमर आलेला तो काही लहान आहे माझ्यापेक्षा किंवा मोठा आहे हे समजून चालत नाही. लहान मोठा सगळे सारखे. आणि त्यांना कॅश कशी गाडी घ्यायची, finance कशी गाडी घ्यायची, कोणता मॉडेल किती कसा आहे, त्याचं नाव काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीची आयडिया त्यांना शांततेपणे मला द्यावी लागते दिवसभर, की ही गाडी घेऊ नका, हिला एवढा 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 ॲव्हरेज आहे, ही गाडी एवढ्या किमतीमध्ये, ही तुम्हाला परवडणार आहे, ह्याचा इंटरेस्ट एवढा जाणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी शांततेपणे समजून सांगायला लागतात. त्यावेळी कस्टमर ॲक्सेप्ट होतं, की बाबा नाही मॅडम सांगतायत ना, तर हे आपण ॲक्सेप्ट केलं पाहिजे आणि भरोसा ठेवला पाहिजे, की बाबा हे असं आहे. आणि हल्ली तर Googleला सर्च करून सगळ्या गोष्टीचे डिटेल देतात, पण त्यातून आपण वेगळी डिटेल देतो, की बाबा नाही, कारण की आपल्याला त्याचा एक्सपिरियन्स वेगळा असतो. मग पहिले ते आपल्यावर विश्वास ठेवतात, ट्रस्ट ठेवतात, की मॅडम सांगतात म्हणजे आपण Googleला सर्च केलं ना आणि त्यांनी सांगणं ह्याच्यात खूप फरक आहे. मग त्यामुळे आपल्याकडून ते मोटिवेशन घेतात, की मॅडम मी कोणती गाडी घेऊ? मग त्यांना आम्ही प्रत्येक याची डिटेल देतो, की ही नाही ही घ्या, त्याच्यात तुम्हाला एवढा इंटरेस्ट जाणार आहे, तेवढं जाणार आहे, की तुम्हाला कोणती फायदेशीर ठरेल, की कोणता ॲव्हरेज तुमच्यासाठी बेनिफिट असेल किंवा कोणता म्हणजे आता हिला ॲव्हरेज नाही आहे, तर तुम्ही ती सिलेक्ट केलीत, पण तिला ॲव्हरेज नाही आहे, हे मला पटवून द्यावं लागतं असं.
तर आजच्या ज्या महिला आहेत त्यांना तुम्ही बिझनेसमध्ये उतरण्यासाठी कोणता सल्ला द्याल?
मी एकच सांगू शकेल, की ज्यावेळी आपण कोणताही बिझनेस किंवा कोणताही म्हणाल, की छोटं-मोठं आपलं बिझनेस ज्यावेळी स्टार्ट करतो, चालू करतो, त्यावेळी आपण एकाच बिझनेसवर आपण फोकस करावं आणि तो बिझनेस लगेच त्याच्यामध्ये नफा किंवा तोटा ह्याचा विचार करू नये, की आपल्याला त्या गोष्टीचा, त्या बिझनेसचा आपल्याला नफा होईल ह्याचाही विचार करू नये. प्रत्येक स्त्रीने हाच विचार करा, की आपण ज्यावेळी कोणताही बिझनेस उभा करतो, तो लहान असो किंवा मोठा असो, पण त्याला आपल्याला ग्रोथ कशी करता येईल ह्याचा विचार करा. मला जमणार नाही आता, ते मला त्याच्यामध्ये काहीच नफा मिळत नाही आहे, मी गुंतवणूक केलेली, मी ते कसे करू? पण ती गुंतवणूक करायच्या आधी पण आपण छोट्यापासून चालू करणार आहे. ती तुम्ही डायरेक्ट तुम्ही खूप इन्व्हेस्टमेंट केलीत आणि त्याच्यामध्ये ग्रोथ मागितलीत तर ती होईल याची माहीत नाही. पण त्याच्यात तुम्ही प्रयत्न करा की ती ग्रोथ कशी होईल असं प्रत्येक पण त्याच्यामध्ये तुम्ही ठाम राहा, तर तुम्ही खरंच खूप मोठे व्हाल.
म्हणजे सातत्य महत्त्वाचं.
हां, सातत्य महत्त्वाचं आहे. प्रत्येक बिझनेसमध्ये त्रास हा होतोच. कोणतंही काम, कोणताही बिझनेस इझिली नसतो. प्रयत्नार्थी परमेश्वर तसं, की जेव्हा आपण मेहनत करू ना, तेव्हाच आपल्याला त्याचं फळ मिळतं. तुम्ही म्हणाल, की मी आता हे केलेलं आहे, मला आता हे नाही होणार आहे. पण तसं नाही होत. त्याच्यासाठी खूप मेहनत करावी लागते, तेव्हा आपल्या ग्रोथ होते आणि आपण पुढे जातो. आणि इझिली लगेच ग्रोथ होत नाही. त्याला काही टाईम वेळ असतो आणि प्रत्येक स्त्रीनी करताना त्या टाईम वेळ घेऊनच तो बिझनेस करावा. त्याच्यात हरू नये, असं मला तर माझ्या ह्याच्याने वाटतं.
तर मॅडम, तुम्हाला वाटतं का की finance आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये महिलांनी याविषयी स्वतःहून शिकावं?
हो. कारण की स्वतः शिकणं खूप गरजेचं आहे. कारण की जोपर्यंत आपल्या कोणत्याही गोष्टीचा एक्सपिरियन्स नाही, पण क्या कोई काही आपण financial किंवा इन्व्हेस्टमेंट करू, त्याच्यामध्ये खरंच आपण योग्य त्या ठिकाणी आपण इन्व्हेस्टमेंट करतोय का, ह्याची खात्री करून घ्यावी आणि मग ती इन्व्हेस्टमेंट फायनान्शियली करावी.
तर आता या एवढ्या प्रवासात तुम्ही अपयशातून काय शिकलात?
ॲक्चुअली अपयश हा मला मिळालंच नाही. कारण की मी मंचुरियनपासून पापड विकण्यापासून जे काही बिझनेस केला, पापड विकले त्याच्यासुद्धा मला यश मिळालं तेव्हा मी मंचुरियन चालू केलं. त्याच्यातून जे मिळालं ते.
हे मंचुरियन चालू करण्याने मला खूप यश मिळालं, की त्याच्यामध्ये माझ्याकडे काही इन्व्हेस्टमेंट करताना न करता मला त्याच्यामधून खूप यश मिळालं. आणि मंचुरियन चालू करून परत मी शोरूम चालू केलं. म्हणजे शोरूम चालू करताना सुद्धा मी त्याच्यामध्ये काहीतरी अपयशी ठरली किंवा माझं लॉस झालं असं कधीच नाही. मला यशच मिळालं अजूनपर्यंत, ह्या क्षणापर्यंत. मी त्याच्यात लॉस झाले असं नाही आहे. नॉर्मली लॉस पण मी कमवले, की त्याच्यातून लॉस झाली तरी पण त्याच्यातून मला वाढीव मिळालं.
ओके.
पण असं मी लॉस झाले खूप आणि मी काहीतरी बिझनेसमध्ये लॉस झाले आणि मी अपयश मिळालेलं असं काहीच नाही झालेलं. मी यशस्वीच झाली पुढे.
तर डिजिटल marketing आणि सोशल मीडिया marketing त्याचा Nisarg Motors वाढवण्यासाठी काय फायदा झाला?
आता लोकं तर ॲक्चुअली डिजिटलच सगळं चेक करतात, की म्हणजे Googleला सर्च करून कुठे कोणतं लोकेशन चेक करतात. काय आहे? तर मी जस्ट डायलला आज 5 वर्षापूर्वी आम्ही पेमेंट भरतो. तर जस्ट डायलवरून मला खूप इन्क्वायरीज येतात.
ओके.
सगळे रायगडमध्येच मी ते टाकलेलं आहे पेमेंट देऊन. तर ते डिजिटल आणि प्लस माझी जे ॲडव्हर्टाईज होते बॅनर आपल्या रायगडमध्ये, पूर्ण महाडमध्ये, पोलादपूर साईडला बॅनर छापतो आम्ही ॲडव्हर्टाईज, नवीन काहीतरी गिफ्ट देणं वगैरे किंवा कमीत कमी डाऊन पेमेंटची स्कीम देतो. त्याच्यातून तीही डिजिटलसुद्धा होते, Googleवरून पण होते माझी ॲडव्हर्टाईज. तिथून आम्ही ऑफर टाकतो आणि बॅनर लावूनसुद्धा marketing होतं.
तर मॅडम, येत्या 5 वर्षात तुम्ही Nisarg Motors कुठे बघता?
ॲक्चुअली हे जे आहे शोरूम माझं छोटं होतं, त्याच्यावरून आता मी मोठं रेंटवर घेतलं आहे.
शोरूम.
पण हे जे मोठं शोरूम आहे, काही 5 वर्षामध्ये माझं स्वतःचं असावं अशी माझी इच्छा आहे.
ओके.
हां, की ह्याच्यापेक्षा सुद्धा मी मोठं घेऊ शकते असं मी एक प्रयत्न करते, की मी त्याच्यात यशस्वी होईन.
त्याच्यापेक्षा मोठा आम्हाला महाडमध्ये शोरूम बघायला महामनी सोशलकडून तुमचं खूप खूप धन्यवाद, कारण की तुम्ही तुमचा एवढा मोलाचा टाईम आम्हाला दिला.
बघायला मिळेल.
तुमच्या एक्सपिरियन्सवरनं आम्हाला देखील खूप शिकायला मिळालं आणि प्रेक्षकांना देखील खूप शिकायला मिळालं असेल. तर thank you.
Thank you so much.
तर Nisarg Motorsने दाखवून दिलं आहे की सातत्य आणि finance चा योग्यरीत्या जर वापर केला तर मंचुरियनच्या छोट्या स्टॉलपासून ते अगदी टू व्हीलर्सच्या मोठ्या शोरूमपर्यंतची झेप घेऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महाडमधील नवीन नवीन गोष्ट जाणून घेण्यासाठी महामनी सोशलला सबस्क्राईब करा आणि गणित काय सिरीज फॉलो करा. चला.